छत्रपती sambhajinagar मध्ये शिंदेसेनेचा खरा बॉस कोण? पालकमंत्री संजय शिरसाठ की शहरातील संघटनात्मक चेहरा असलेले जिल्हा अध्यक्ष उपमहापौर राजेंद्र जंजाळ? राजकारणात रंगत वाढलेलीच आहे आणि चर्चा जोरात सुरू आहे. कालच्या पालकमंत्री संजय शिरसाठ यांच्या कारसमोरील जंजाळ समर्थकांनी मोठमोठे गार केले गंमतमध्ये हे बॅनर झळकावलेले होते. छत्रपती sambhajinagar मध्ये शिंदेसेनेची ताकद दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसत आहे. उपमहापौर पदानंतर मात्र स्थानिक राजकारणात एकच प्रश्न वारंवार उपस्थित होतोय की पक्षाचा खरा बॉस कोण? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय ताटे. आपण बघतायच Satte pe satta, थोडक्यात परंतु महत्त्वाचे. खरं तर संजय शिरसाठ हे राज्यातील महत्त्वाचे मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणात आणि चर्चेत त्यांची भूमिका महत्त्वाची ठरते. शासनातील अधिकार असो, निधी वाटप असो किंवा मोठमोठे निर्णय असो, प्रशासकीय समन्वय या सर्व बाबींमध्ये त्यांचा प्रभाव स्पष्टपणे दिसतो. खरं तर अधिकृत कार्यक्रम असेल, पत्रकार परिषद असेल किंवा शासकीय बैठकीत त्यांची प्रमुख भूमिका आपल्याला बघायला मिळते. त्यामुळेच प्रशासकीय स्तरावर त्यांचा दबदबा निर्विवादपणे मानला जातो. महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा त्यांची भूमिका पक्षाची भूमिका म्हणून बघितल्या जाते. छत्रपती sambhajinagar मध्ये सामान्य माणसाला सुद्धा संजूभाऊ हे सामान्य आपले वाटतात, म्हणजे पालकमंत्री आपल्या घरातीलच आहे असा तो चेहरा आहे. परंतु दुसरीकडे जर बघायला गेलं, राजेंद्र जंजाळ हे शहरातील संघटनात्मक कामकाजात सक्रिय चेहरा म्हणून ओळखले जातात. स्थानिक बैठका असेल, कार्यकर्त्यांशी संपर्क असेल, निवडणुका रणनीती असेल आणि ग्राउंड लेवलवरील मोर्चेबांधणी यात त्यांचा मोठा सहभाग आपल्याला बघायला मिळतो. कार्यकर्त्यांमध्ये त्यांचा प्रभाव आहे. राजकीय चर्चा आणि वर्तुळामध्येही ते नेहमी आपल्याला बघायला मिळतात आणि एक हिंदुत्व म्हणून त्यांचा चेहरा आपल्याला बघायला मिळतो. राजू भाऊ हे युवा तरुणांचे चाहते आणि नेतृत्व आहे. आक्रमक हिंदुत्व म्हणून नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे आपण बघतो आहे. मनपा निवडणुकीच्या पूर्वी खरं तर दोघांमध्ये वाद आपल्याला बघायला मिळाला होता. त्यानंतर भाजप पक्षप्रवेश चांगलाच गाजला. त्यावर जंजाळांनी पक्षात न मिळणाऱ्या मान सन्मानाबद्दल बोलून दाखवले होते. तिकीट वाटपातील नंतर त्यांना जो अधिकार मिळाला, युती तोडण्यासाठी राजेंद्र जंजाळ यांनी पालकमंत्री यांच्या घरावर नेलेला मोर्चा असेल, ह्यावरून चर्चा अधिकच जोरदार आपल्याला बघायला मिळाली. त्यानंतर स्वतः श्रीकांत शिंदे यांनी मध्यस्थी केल्यानंतर हा वाद थोडासा कमी झाल्याचा आपल्याला बघायला मिळाला होता. त्यानंतर जे निकालानंतर जे काही त्यांना महापौर पदाच्या शर्यतीत जेव्हा होते तेव्हा पालकमंत्री संजय शिरसाठ यांचा विरोध आपल्याला 2 दिवसापूर्वी बघायला मिळाला. त्यानंतर त्यांच्या निवासस्थानी 9 नगरसेवक होते आणि जंजाळ यांच्याकडे फक्त 4 नगरसेवक होते.
त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत जंजाळ यांनी चर्चा करून उपमहापौर पदाची माळ स्वतःच्या गळ्यात घातली. त्यानंतर काल संपूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये जो विजयी जल्लोष आपल्याला बघायला मिळाला, 5 तास जोरदार शक्ती प्रदर्शन संपूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये झालं. त्यावर रस्त्यावर गुलाल मोठ्या प्रमाणात होता, हार बघायला मिळाले, बॅनर बघायला मिळाले, जेसीबीने जे बॅनर आणि गुलालाची उधळण झाली. ह्या शक्ती प्रदर्शनात पालकमंत्री संजय शिरसाठ यांना थेट टार्गेट करणारे असेच होते, कारण झालेल्या विरोधाला कार्यकर्त्यांनी उत्तर सुद्धा बॅनरमधूनच दिले होते. ते बॅनर होते मोठमोठे गार केले गंमतमध्ये, राजेंद्र जंजाळ कमबॅक, राजू भाऊ तुम आगे बढो अशा फलकांसह मैं हूँ डॉन, अगं बाई माझ्या नादाला लागू नको अशा सूचक गाण्यांचाही दणदणाट आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये बघायला मिळाला. ह्यावरून जिल्ह्यात पक्षात बॉस कोण, जंजाळ की पालकमंत्री संजय शिरसाठ, हाच विषय चर्चेला जात आहे. खरं तर प्रशासन आणि सत्ता पातळीवर संजय शिरसाठ यांचा प्रभाव मोठाच आहे, तर संघटन आणि स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये राजेंद्र जंजाळ यांची पकड मजबूत आहे. म्हणजेच दोघांची भूमिका वेगळी जरी असली तरी पक्षाच्या बळकटीसाठीही दोघे महत्त्वाचे घटक आहेत आणि दोघेही एकाच पक्षात आहेत. खरं तर पक्ष वाढीसाठी, शिवसेनेच्या वाढीसाठी दोघंही कार्यकर्त्यांना आपल्याला बघायला मिळत आहेत. याच राजकीय घडामोडी संपूर्ण शहराच्या राजकारणाकडे लक्ष आहे आणि Satte pe satta या चॅनलचे सुद्धा या राजकीय घडामोडीकडे लक्ष आहे. तुमच्या मते छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेसेनेचा खरा चेहरा कोण, राजेंद्र जंजाळ की पालकमंत्री संजय शिरसाठ? याचं उत्तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये करून नक्की सांगा. अशाच राजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.